कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला आहे आज लासूरने येथे सकाळी नऊ वाजता मतदानाचा हक्क त्यांनी बजावला पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असं भाजपचं धोरण असून लोकशाही टिकवायची असेल तर दडपशाहीला बाजूला ठेवून मतदान केलं पाहिजे असे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले okay. विधानसभेच्या निवडणुकीत मतदान होतं आहे कोरेगाव मतदारसंघातून लासून नेतून मी आणि माझ्या कुटुंबाने मतदानाचा अधिकार बजवलेला आहे माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना मताचा अधिकार मिळालेला आहे काही लोकांनी तो डावण्याचा प्रयत्न केला तरी आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला कर्तव्य पार पाडावं लोकशाही जिवंत ठेवा अशी माझी या ठिकाणी बरं विनंती आहे साहेब काय संघाल अनिल देशमुखांवरती हल्ला लोकशाही तर राज्य राहिलं कुठे हुकुमशाही आहे सगळीकडंच तशाच पद्धतीचं वातावरण आहे दडपशाही हुकुमशाही अशा पद्धतीने दादागिरी चाललेली आहे भाजपचे ने दिग्गज नेते आहेत विनोद तावडेकर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत भाजपने सध्या पैशाचा आणि धर्माचं धोर धोरणीकरण करून राजकारण केलेलं आहे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा अख्ख्या विनोद तावडे काय कोरेगाव मतदारसंघातसुद्धा पैशाचा पाऊस होता आणि त्यामुळे निवडणूक काय ह्या लोकांनी आता लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही जिवंत राहायची असेल तर या सर्व प्रवृत्तीला बाजूला टाकण्याचा प्रयत्न करून काय कार्य केलं पाहिजे असं मला मानत महाराष्ट्र नव्हे तर जिल्ह्यामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या चर्चेचा विषय सरकार कोरेगाव मतदारसंघामध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि शंभर टक्के सुतारी वाजवणारा माणूस हा विजय होईल महाविकास आघाडी विजय होईल असा माझा विश्वास आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका